नमस्कार मित्रांनो, मी यज्ञेश शितप परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर हा ब्लॉग शूट करतोय, कारण ऑफिसमुळे कुठे जाता वगैरे येत नाही आणि त्यामुळे मग ब्लॉग वगैरे शूटिंग करता येत नाही. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज माझ्या लग्नानंतरची पहिलीच मकर संक्रांत आहे. तर हेच आम्ही कशी सेलिब्रेट करतोय त्या या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही जे तिळगुळ बनवणार आहे, तिळगुळचे लाडू, ते तुम्हाला दाखवतो कसे बनवते ती, आणि त्यानंतरची बाकी छोटी छोटी तयारी करणार आहे ती.
नाही कालवलं तरी.
गूळ पूर्ण वितळवून घेतला आहे, पाक झाला आहे त्याचा पूर्ण.
अजून झालं नाही. त्यात वेलची टाकायची.
त्याच्यामध्ये वेलची टाकणार थोडी.
आता त्याची पाण्यामध्ये टेस्ट केली, पाक तयार झाला आहे की नाही. One more taste.
कसं घट्ट झाला पाहिजे, अजून नाही झाला.
लगेच सोकून घेतलं त्याच्यामध्ये.
हम्म. पाक आहे.
गरम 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 असतानाच गोळे करायचे.
हो, गरम गरम असताना गोळा करायचा. हाताला तेल लावून. फॅन बंद करा, बाहेरचं चालू असेल.
हम्म. हा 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 हार्ट शेप तिलगुळ लाडू. हम्म.
आता नवीन पतंगाचा आकार द्यायचा आता फोटोला. बघा, एक फोटोला मी तो हार्टचा शेप दिलाय हा बघा, आणि अजून एका फोटोला पतंगाचा आकार दिलाय हा बघा. हम्म. पतंग तयार झालेला आहे. तर सजून सजून चाललेलो आहोत आम्ही आता फोटो काढण्यासाठी. ते तिकडेच भेटू. तर हलव्याचे दागिने घालून आता फोटो काढण्यासाठी आलो आम्ही तिथं. काहीतरी करायला सांगतो. तर हे बघा, अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे मकर संक्रांतीचा, कारण हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यामुळे. तर हे बघा, माझ्या एका यूट्यूब चॅनलचं प्रमोशन, परत हे माझ्या ब्लॉगवाल्या यूट्यूब चॅनलचं प्रमोशन, हे इकडे आमच्या नावाचं, हा काही आठवणी लग्नानंतरच्या, हे लग्नामधले फोटो आहेत. हे तिळगुळचे लाडू, हळदी कुंकू.
अशा प्रकारे आता हळदी कुंकवासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. मग आता सुवासिनी येतील. आता आपलं काम तर संपलेलं आहे.
हो, नाही आता वाचणार बसून.
वाचलं का काय ते आलं ते? अरे बसून वाचेपर्यंत.
मग तुम्ही तिथे बसला तर इथे येऊन बसला पाहिजे होता.
हा, तू रत्नागिरीची पण ऍडव्हर्टाईज केली तिकडे. बघ ना.
रत्नागिरीकर.
हो.
आम्ही ताजी रत्नागिरीकर, म्हणजे
ताजी म्हणजे काय?
हा,
तालुका जिल्हा.
तालुका जिल्हा, तालुका जिल्हा शॉर्टकट.
ताजी ताजी म्हणजे ताजं काय?
हो, मी पण रत्नागिरीकरच आहे. माझं माहेर रत्नागिरीच आहे.
हो.
तुमच्याकडे झालं की त्यांच्याकडे झालं की त्यांना घेऊन जाऊ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आम्ही नाही सगळेच गोड बोलतो. जाऊ दे, या वर्षी असेल नंतर मग पुढे पिशवीतूनच वाटायचे.
हम्म.
पहिल्या वर्षी.
तिथं द्यायचं पण नसतं ना गिफ्ट काय
हा हा,
हम्म,
रिटर्न वाला.
रिटर्न.
पण मस्त आहे.
गिफ्ट आपण
ते फेब्रुवारी मध्ये वर्ष
हा फेब्रुवारी.
हो, फेब्रुवारी
फेब्रुवारी मध्ये ना.
अठरा फेब्रुवारी
हा हा हा,
हम्म अठरा फेब्रुवारी.
मग चौसाळकरांचा बर्थडे अठरा फेब्रुवारी.
बरोबर ते का? फेब्रुवारी.
हो हो.
मग
हा, बरोबर बरोबर.
आम्ही लग्न होऊन आला इकडे केक कापला होता.
मग नक्की कुठे आम्ही केक खायला यायचा? इकडे यायचा की तिकडे यायचा?
नाही, इकडेच खायचा, इकडेच. आम्ही केक नाही कापत.
इकडे इकडे.
पतंगी घ्या.
अच्छा है, अशी आयडिया केली आहे.
हा,
ही हळद आणि ही.
पतंगी.
मग आता ते भरायला नको झिपलॉकच्या थैलीमध्ये.
मस्त. नको नको. हा,
हा, आणि ते स्वतःहून त्याचं भरतो ना असं.
हा हा.
होय, मी सगळेच ते आणायला पाहिजे होते. आपले मिक्स मध्ये, पण आम्ही आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, चार पाच जण.
परत जाते.
तुम्हाला मगाशी सगळ्यांसमोर कसं सांगणार?
नाही, बरोबर. मी म्हणून मी पण साडीची जेव्हा भरते ना तेव्हा मी या दोघींना गपचूप घेऊन जाते पहिली, असं करते.
काढू देऊ?
हम्म हम्म.
नाही म्हटलं ते त्यात काळे तीळ थोडेसे मिक्स केले, त्यातले पण घ्या, खाऊन बघा, टेस्ट करून.
तर इकडे तर थोडं हे लावला नाही तर
थांब, फोटो पण काढतो.
हे बघा आता मगाशी बनवलं.
हा काय?
सगळे
तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम एकदम संपन्न झाला आहे. म्हणजे मकर संक्रांत त्यानिमित्तानं हळदी कुंकू ठेवलं होतं मॅडमने आमच्या, तर ते कार्यक्रम पूर्ण झाला आहे. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.